आजच जरांगेंच्या बाबतीत आशिष शेलारनी एक स्टेटमेंट दिलं की जरांगे हे नक्षलवादी आहेत. म्हणजे तरी सुद्धा मराठा समाजाच्या तरुणांना माझं आव्हान आहे की हा ठपका आजपर्यंत दलितांवर मारला, आदिवाशांवरती मारला, मुस्लिमांना दहशतवादी म्हणून या ठिकाणी उद्देशित केलं, पण हे भांडण लावणारे जे ब्राह्मणवादी आहेत ते कधी दलितांना नक्षलवादी म्हणतात, आता मराठ्यांना नक्षलवादी म्हणायला लागलेत. आणि शेतकऱ्यांचं जे आंदोलन होतं त्यांना असणार तुम्ही खलिस्तानी म्हणलात, म्हणजे शिखांना खलिस्तानी, जरांगेंना तुम्ही नक्षलवादी मानता, दलितांना तुम्ही नक्षलवादी मानता. आता ओबीसींचं काही भडकाव झालं की त्यांना सुद्धा नक्षलवादी म्हणतील, पण हे सगळ्या समूहाला नक्षलवादी दहशतवादी म्हणणारे ब्राह्मणवादी जे या ठिकाणचे गोडसे समर्थक आहेत, आशिष शेलारांना मी विचारतो की गोडसे बद्दल तुमची भूमिका स्पष्ट करा. आणि जर महात्मा गांधींना गोळ्या झाडणारा गोडसे या ठिकाणी तुमच्यासाठी महापुरुष असेल तर तुमची व्याख्या काय केली पाहिजे? समूहाच्या लढ्यासाठी जर जरांगे लढत असतील तर तुम्ही त्यांना नक्षलवादी मानता आणि गोळ्या झाडणाऱ्या गोडसेंना जर तुम्ही महापुरुष म्हणत असेल तर तुमची व्याख्या करायची का, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.